नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत street style anda ghotala. आपण मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर जसं अंडा घोटाळा खातो त्याच पद्धतीने आपण घरच्या घरी अंडा घोटाळा बनवणार आहोत. तुम्ही हा अंडा घोटाळा मसाला पाव सोबत किंवा पोळी सोबत खाऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अंडा घोटाळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 अंडे बॉईल करून घेतले. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे बारीक चॉप करून घेतले. 2 मीडियम साईजचे टोमॅटो अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 1 चम्मच अमूल बटर, इथे 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, 1.5 चम्मच काश्मीर लाल मिरची पावडर, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच पावभाजी मसाला, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ. प्रथम आपण अंडा घोटाळा बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड करून घेऊया. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, अद्रकीचे तुकडे, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता इथे आपल्याला 2 ते 3 चम्मच पाणी टाकायचं आहे आणि याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मसाल्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण अंडा घोटाळा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून मी ऑइल ॲड केलेलं आहे. इथे आपलं ऑइल गरम झालं की यामध्ये आपण बटर ॲड करून घेऊया. इथे बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बटर मेल्ट व्हायला सुरुवात झाली की यामध्ये चॉप केलेला कांदा ॲड करून घ्यायचा. आता इथे आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत. त्यासाठी कांदा सतत हलवायचा, म्हणजे आपला कांदा एकसारखा परतला पण जाईल आणि जळणार पण नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला कांदा सॉफ्ट झालेला आहे. कांद्याचा कलर हलकासा चेंज व्हायला सुरुवात झाली की यामध्ये लगेच चॉप केलेले टोमॅटो ॲड करून घ्यायचे. इथे आपल्याला टोमॅटो पण छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे टोमॅटो आपले मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला आपण मसाल्याची पेस्ट ॲड करून घेऊया. इथे आपल्याला ही पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे 1 ते 2 मिनिटासाठी, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल.
अधूनमधून थोडंसं पाणी ऍड करायचं म्हणजे मसाल्याची पेस्ट व्यवस्थित परतली जाते. आता इथे सर्व साहित्य परतून झालेलं आहे. आता या स्टेजला आपण हळद ऍड करून घेऊया. त्यानंतर धने पावडर ऍड करायचे, पावभाजी मसाला, काश्मीर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये थोडंसं पाणी ऍड करून घेऊया म्हणजे मसाले छान परतले जाईल. अजून थोडंसं पाणी ऍड करायचं. आपण जो कांदा आणि टोमॅटो परतून घेतला होता तो छान अजून सॉफ्ट होईल पाणी ऍड केल्यामुळे. आता इथे आपला मसाला तयार झालेला आहे अंडा घोटाळा बनवण्यासाठी लागणारा. आता आपण हा मसाला एकदम पावभाजी मॅशरने छान मॅश करून घेणार आहोत. हे बघा, मसाल्याचं टेक्स्चर सेम पावभाजी सारखं झालेलं आहे. इथे आपला मसाला पण छान मॅश करून झाला. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी ऍड करून घेऊया आणि पुन्हा एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आता या स्टेजला आपण बॉईल केलेले अंडे यामध्ये खिसून घेणार आहोत. आता इथे मी सर्व अंडे बॉईल केलेले किसून घेतलेले आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर ऍड करून घेऊया आणि पुन्हा सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता street style anda ghotala आपला तयार झाला. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे. आता त्यानंतर आपण एक हाफ फ्राय ऑमलेट तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला. आता यामध्ये 1 चम्मच ऑइल ऍड केलेला आहे. इथे ऑइल गरम झालं की यामध्ये अंड फोडून घ्यायचं. त्यानंतर यावर चवीनुसार मीठ ऍड करून घ्यायचं.
लाल मिरची पावडर, कोथिंबीर. आपल्याला इथे अंडा एका साईडनेच फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे आपला अंडा ऑमलेट पण तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला अंडा घोटाळा तयार झाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी street style anda ghotala तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.